नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या you tubewala aari work या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्या क्लासचा हा चौथा दिवस आहे. जसं की मी आदल्या आधीच्या क्ला क्लासमध्ये सांगितल्याप्रमाणे आज आपण आपली जी कापड आहे आपलं ते आपण ह्या रिंगला कसं लावायचं आणि त्याच्यावरती आपण आज चेन स्टिच कसं करायचं हे आपण बघणार आहोत. जसं की मी तुम्हाला काल सांगितलं त्याप्रमाणे काय माझ्या म्हणजे सगळ्या मैत्रिणींनी जे मटेरियल मी तुम्हाला सांगितलं असेल ते आणलं असेल अशी मी अपेक्षा करते. आणि आजपासून आपण आरी वर्क शिकायला म्हणजे आता आतापर्यंत आपण मटेरियल सगळे सांगितले कुठले यूज करायचे ते, आणि आत्ता आपण आत्तापासून आपण सगळे स्टिच वगैरे कसं करायचं हे आजपासून आपण बघणार आहोत. तर मी तुम्हाला कालच्याच व्हिडिओमध्ये जसं सांगितलं दाखवले होतं हे मटेरियल, त्यानंतर ना हा धागा, हीच जी आहे ही सुई लागणार आहे आपल्याला, आणि कटर आणि मार्कसाठी पेन्सिल. तर सगळ्या मैत्रिणींनी ते त्यांच्याकडं हे जे आहे हे मटेरियल सगळं घेऊन बसा बघा बसावं आणि मी जसं कराल तसं माझ्याबरोबर तुम्ही स्टेप बाय स्टेप केलं तरीही तुम्हाला त्याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जर काही आलाच तर तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता. कालचं जे कालच्या ज्या आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला जे सांगितलेलं मी मटेरियल कसं ठेवायचं, कसे बॉक्स वापरायचे हे तुम्हाला सगळं कळलं असेल अशी मी अपेक्षा करते. आता काही ताईंना काही ताईंना ज्यांना हे ज्यांनी काही ज्यांचं झालेलं आहे किंवा ज्यांना आरीवर्क येतं त्या ताईंनी जर हा व्हिडिओ बघितला तर त्यांना असं वाटत असेल की हे काय उगाच काही सांगतात. पण कसं आहे, मटेरियल आपण एकतर खूप महाग आणतो, आपण सुरुवातीपासून म्हणजे बेसिकपासून आपण अजून बाकीचं काहीच केलेलं नसतं, आपण कुठंतरी सुरुवात करत असतो. त्यामुळे जे काय आहे आपल्याकडं त्याचा व्यवस्थित योग्य वापर झाला पाहिजे, ह्या याच्यासाठीच मी तुम्हाला हे सगळं अगदी व्यवस्थित सांगत आहे. त्यामुळं थोडा वेळ लागला तरी चालेल, पण सगळं एकदम व्यवस्थित प्रॉपर आपण शिकलं पाहिजे. कारण गडबड करून काय उपयोग नाही, कारण मग पुढं जाऊन परत तुम्हाला अडचण येणार, परत तुम्ही तो प्रश्न विचारणार, मग तुम्हाला ते प्रश्न पडणार आणि लगेच कमेंट केल्या गेल्या उत्तर मिळत नाही, त्याच्यात वेळ जातो आणि मग त्यासाठी तुम्हालाही थांबावं लागतं. तुमच्या प्रश्नांचं निरसन आत्ताच व्हावं यासाठी मी हे सगळे तुम्हाला डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. तर चला आपण सुरुवात करूयात आता. हे जे काल मी मटेरियल तुम्हाला सांगितलं होतं कॉटनचं, जर नसेलच तर घरातलं तुम्ही तुमचं जे अस्तर असतं ते अस्तरसुद्धा इथं वापरू शकता. तर आता बघूयात आपण, काल जसं सांगितलं तुम्हाला या दोन रिंग आहेत, ही ज्याला बाहेरून स्क्रू आहे ही बाहेरची रिंग, ठीक आहे. ही रिंग आधी फिटिंग करायच्या अगोदर हे लूज करायचं, आणि ही आहे ती आतील रिंग आहे. आता या रिंगला हे जे बघ बघू शकता तुम्ही, हे मी सुती कपडा, जे सुती कॉटन असतं ना, हे मी त्याला एक एक सेंटीमीटरची, आता मी माझं हे ऑलरेडी केलेलं आहे म्हणून मला दाखवता नाही येणार, पण एक सेंटीमीटरच्या एवढं रुंदीला आणि लांबीला खूप, म्हणजे लांबीला तर ह्या रिंगला खूप कापड लागलेलं तुमच्याकडं असेल शक्यतो असतंच, आणि ओढणी म्हणा किंवा आपल्याकडे सुती कापड असतं तर ते एक सेंटीमीटर म्हणजे आपलं जे एवढं तुम्ही रुंदीला असं कट करायचं, त्याच्यापेक्षा पण थोडंसं कमीच करायचं, पाऊण वगैरे असं तरी चालेल. आणि त्याचा एक टोक तिरकं तिरकं कट करायचं आणि इथं त्याला थोडंसं फेविकॉल लावायचं, आपल्याकडे जे ग्लू वगैरे असतो तो लावायचा आणि असं तिरकं तिरकं त्याला एकावर एक घ्यायचं नाही, एकदम पातळ आलं पाहिजे, जाड लेअर करायची नाही. जाड लेअर केली तर कापड बसणार नाही आणि कापड ओढलं जाणार नाही, कापड टाईट बसणार नाही. एकदम सुती कपडा घ्यायचा, जास्त जाड कपडा घ्यायचा नाही. जास्त जाड कपडा घेतला तर तुमचं हे फुगीर होतं, म्हणजे जाड होतं. जाड लेअरनं काय होतं, कापड ओढलं जात नाही, कापड व्यवस्थित टाईट बसलं जात नाही. तर हे मी आधी केलेलं आहे ते. आणि जर तुम्हाला नाहीच तुमच्याकडे कापड मिळालं तर तुम्हाला मेडिकलमध्ये त्याची एक बँडेज एक टेप मिळतो बघा व्हाईट कलरचा, तर तो याला गुंडाळला, तो एकदम पातळ असतो. आता तुम्हाला एक माझ्याकडे दाखवायला नाही आहे, पण तुम्ही जर शॉपमध्ये जा, मेडिकलमध्ये जाऊन जरी विचारलं तरी तुम्हाला तो मिळून जाईल. तो पण डायरेक्ट असाच त्या तो तो ऑलरेडी त्याला चिकट चिकट टेप असतो, त्यामुळे त्याला ग्लू लावायची गरज नाही. तो पण एक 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 एक, आता इथं बघू शकता मी एकावर एक नाही केलं, तुम्हाला दिसणार नाही. ही बघा एवढ्या साईजचं हे अर्धा अर्धा सेंटीमीटर असं वाटते, पाऊण पण नाही आहे, इथून इथपर्यंत म्हणजे किती आहे बघा, एवढ्या साईजचं रुंदीला कट करायचं, अर्धा अर्धाच असेल, अर्धा असं लांबीला खूप ठेवायचा पण रुंदीला एवढंच, म्हणजे ते एकावर एक येणार नाही. आणि असं त्याला तिरके तिरकं तिरकं असंच ग ते गुंडाळत पूर्ण अख्खी रिंग. जर नाही समजलं तर मला सांगा, मी त्याच्यासाठी सेपरेट एक व्हिडिओ बनवीन की याला कसं का हे कापड गुंडाळायचं. तरी मला तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं आहे असं मी गृहीत धरते. बघा खूप छोटं, इथून इथून इथपर्यंत हे पाऊण इंच असेल, अशा प्रकारचं रुंदीचं कट करायचं. आणि हे ह्याचा फायदा असा की आधी सांगितल्याप्रमाणे आपण ज्यावेळेस ह्याच्यामध्ये रे कापड घालतो त्यावेळेस ते कापड ओढलं जातं आणि ओढल्यानंतर ते कापड स्प्रेड होत नाही, फाटत नाही, खराब होत नाही, म्हणून हे ट्रिक आहे. आता ही आतील रिंग आहे, तर आधी काय करायचं, ही जी बाहेरील रिंग आहे याला पण करायचं करायचं असेल तर करू शकता, तर नाही केलं तरी काही हरकत नाही, कारण ह्या याच्यावर महत्त्वाचं असतं. आपण इथून याच्यातून कापड ओढतो. आता काय करायचं, पहिल्यांदा ही जी आतील रिंग आहे ही अशी ठेवायची, खाली ठेवायची, ठीक आहे.
त्यानंतर तुम्ही जे कापड आणलेलं आहे हे त्या कापडाची चौथा चौथा हिस्सा, ठीक आहे, बघू शकता कापडाचा चौथा भाग म्हणजे एकच कोपरा असा अंथरून घ्यायचा. घेतला, व्यवस्थित अंथरून घ्यायचा आणि मग त्याची जी बाहेरची बाजूची जी रिंग आहे ती इथून अशी त्याला प्रेस करायची आता इथं, ठीक आहे. कापड ओढताना व्यवस्थित ओढायचं, फाटलं जाणार नाही याची काळजी घ्यायची. त्यानंतर आपला जो हात आहे, हे आपले चार बोटं आहेत, ठीक आहे, ती आतूल आतील बाजूस आणि हा जो अंगठा आहे तो इथं इथं हे असं ओढायचं, ठीक आहे. ही रिंगला आतून आतून थोडासा पुश करायचं असं, बघा. ही जी हा हा जो स्क्रू आहे तो जेवढा हाताने टाईट करता येईल तेवढा आधी हाताने टाईट करायचा. हा इकडे फिरवायचा, हा इकडे फिरवायचा आणि हा स्क्रू इकडे असं. त्यानंतर परत मग अख्ख्या पूर्ण रिंगला हे कापड ओढून घ्यायचं. बघा हे असं एकदम काठ्याला ओढायचं. कापड ओढताना सावकाश ओढायचं. आता हे कॉटनचं आहे म्हणून हे काही खराब होणार नाही, पण पूर्ण अख्ख्या रिंगला हे असं ओढायचं. रिंग थोडीशी वरती यायला लागली तर रिंग दोन्ही सेम करायच्या, अजिबात एकही गुढी पडून द्यायची नाही. बघा एकदम परफेक्ट बसतं कापड. आता पुन्हा हे ओढून झाल्यानंतर काय करायचं, कापड हे ओढून झाल्यानंतर सर्व व्यवस्थित बसवल्यानंतर हे बघा, हे टाईट आहे. काल काल जसं तुम्हाला सांगितलं होतं मी आधीच्या, मला वाटतं दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्यावेळेस मी मटेरियल दाखवलं त्याच्यामध्ये हे सगळं झालं ओढून. मग आपल्याकडे जी पक्कड आहे ही, त्या पकडीने हा जो स्क्रू आहे हा स्क्रूचा इथं पकडायचा असं, आणि हा जो स्क्रूचा भाग आहे ठीक हे पकडायचा आणि हा हा इकडे फिरवायचा, हा इकडे फिरवायचा. बघा अजून टाईट होतं इथे. हे अपोजिट दोन्ही फिरवायचं, जेवढं फिरेल तेवढं फिरवायचं, म्हणजे आपलं कापड आहे ते एकदम बघू शकता तुम्ही, हे बिलकुल हलत नाही आहे आणि कापडही हलत नाही आहे. बघा कसं कसं हे करायचं, हात याच्यावर बघा दबतंय का नाही. अशा प्रकारे हे कापड आपण रिंगला फिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. ठीक आहे, आता आपण हे स्टँडवर ठेवून घेऊयात. आता इथं बघू शकता तुम्ही, आपण हे कापड जे आहे हे रिंगवर ठेवलेलं आहे. बघा हात ठेवून दबतंय ते नाही दब, हे आपलं टाईट बसलेलं आहे कापड, राहिलेलं कापड आहे. आता हे ज्यावेळेस तुम्ही वर्क करत असता तेव्हा ते सारखं मध्ये मध्ये येत असतं, म्हणजे आपल्या हातामध्ये येत राहतं, तेव्हा हे जे कापड राहिलेलं असतं ते असं गुंडाळायचं. ठीक आहे, परत इकडनं त्याला असं गुंडाळून घ्यायचं आणि इथं तुमच्याकडे एखादा क्लचर किंवा चिमटा वगैरे असेल आपल्या घरातला तो लावला तरी चालेल. ठीक आहे, आता जसं की हे जे आपले जे केसांचे क्लचर वगैरे असतात ते पण लावले तरी चालतात. ते असे याला म्हणजे तुम्ही जेव्हा वर्क करता तेव्हा हे जे कापड आहे हे मधो मध्ये मध्ये येणार नाही आणि तुम्हाला तुम्ही इथे ज्यावेळेस वर्क करत राहता त्यावेळेस तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं सगळ्या बाजूने तुम्हाला दोन तीन क्लचर लागतील किंवा चिमटे असतात आपल्याकडे, ते चिमटे जरी तुम्ही लावलेत तरीही चालेल. म्हणजे तुमचं सगळं जे रिंग कापड आहे ते रिंगला व्यवस्थित परफेक्ट बसून जातं.
तर इथं बघू शकता मी कसा क्लचर लावलेला आहे. असं बाजूने त्याला गुंडाळून व्यवस्थित, म्हणजे तुम्ही जेव्हा खालून वर्क करत असता, हे बघा असं इथं क्लचर. आता हे तुमचा ही तुमची रिंग व्यवस्थित झालेली आहे. आता हे तुमची रिंगचा भाग व्यवस्थित झालेला आहे. बघा कुठून आहे का नाही, तर तुम्ही आता ह्याच्यावरती व्यवस्थित असं वर्क करू शकता. हे बाजूने तुम्ही बघू शकता, हे ही असं गुंडाळून त्याला वरती लावून क्लिप लावायचं. तर चला आता आपण वर्क करायला, चेन स्टिच करायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी आता हे व्हाईट कापड आहे, त्याच्यावरती आता ही जी व्हाईट पेन्सिल आहे ही मार्किंगला चालणार नाही, चालू शकते पण तुम्हाला तेवढं स्पष्ट दिसणार नाही. आता मी इथं करते म्हटल्यानंतर ना मला ते मार्क केलेलं दिसून जाईल, पण तुम्ही इथं वेगळ्या कलरची पण पेन्सिल, कलर पेन्सिल असतात त्यातली वापरू शकता, नाहीतर तुमच्याकडं जी सिस पेन्सिल असते तीही तुम्ही वापरू शकता. आता इथं आपण सुरुवातीला पहिलं चेन स्टिच करणार आहोत, म्हणून मी अशी एक स्टँडिंग लाईन मारून घेतलेली आहे. आता आपण काय करणार आहोत, हा जो थ्रेड आहे, ठीक आहे, हा जो थ्रेड आहे तो या नीडलमध्ये घालून घेणार आहोत. पहिला आपण हँडवर्क शिकणार आहोत. हँडवर्क म्हणजे की ज्याला आपण बा दुसऱ्या नीडल्स यूज नाही करणार. पहिले आपण चेन शिकणार की चेन हँडवर्कमध्ये चेन कशी करायची, ठीक आहे. आता हे हे तर खरं सिल्क थ्रेडनं पण करतात, पण सिल्क थ्रेड जमणार नाही लगेच, तर थोडा सुळसुळीत असतो. सिंगलच घ्यायची, हे बघा सिंगल घेतलेली आहे आपण. आता इथं मी ही कट करून घेणार आहे, ठीक आहे. हे बघू शकता आपण ह्याच्यामध्ये घातलेली आहे. आता आता हा जो खालचा भाग आहे याला इथं गाठ मारायची, ठीक आहे. आता आपण पहिली चेन स्टिच बघणार आहोत, हँड चेन स्टिच. तुम्हाला सगळ्यांच्या आपण जे जे काही शिकणार आहोत ना त्याची मी तुम्हाला एक ना नाव नावांची एक लिस्ट करून शेअर करेन, त्याच्यानुसार तुम्हाला कळेल की आपण काय शिकणार आहोत आणि आपण काय शिकलेलो आहोत, ठीक आहे. तर आता सुरुवातीला तुम्ही हे बघा, हे आपण इथं शिकणार आहोत. आता काय करायचं, ही जी सुई आहे, हा जो पॉईंट आहे इथला, इथून अशी त्याला वरती काढायची.
ठीक आहे. त्यानंतर काय करायचं आता, परत इथून जिथून आपण वरती काढली तिथूनच थोडीशी पुढं त्याला अशी बाहेर काढायची इथं, आणि हा जो धागा आहे हा हा त्याला असा राऊंड करून घ्यायचा आणि ही ओढून घ्यायची. ठीक आहे, झालं. आता जिथून आपण हा तुम्हाला दिसतंय, आता जिथून आपण हा धागा आता हे जे आपण काढलंय, आता काय करायचं, हा जो आतील भाग आहे तिथून असं हे करून परत थोडंसं इथून पुढून थोडे मोठे मोठे स्टिचेस घ्यायचे, म्हणजे तुम्हाला अजून तुम्ही शिकताय त्यामुळे तुमच्या लगेच लक्षात येणार नाही. दिसतंय, हे मोठमोठे स्टिचेस असतात. ज्यावेळेस आपण प्रॉपर आरीवर्क शिकायला सुरुवात करतो तेव्हा हे असेच एकदम छोटे छोटे स्टिच असतात. तुम्हाला थक कळावं म्हणून मी असे मोठे मोठे स्टिच घेतलेले आहेत. तुम्ही जेव्हा प्रॅक्टिस कराल तेव्हा जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस कराल तेव्हा पण असेच करा. आता परत इथून घालायची असे जिथून आपण बाहेर काढली आणि परत इथून. ज्यावेळेस तुम्ही गोदडीची सुई वापराल त्यावेळेस काळजीपूर्वक वापरा, कारण त्याचं टोक तुम्हाला ते लागण्याची शक्यता असते. तर याला टोक नाही आहे बघा. परत असंच आणि हे प्रॅक्टिस करायला लागेल, प्रॅक्टिस केल्याशिवाय तुम्हाला जमणार नाही. ही काय सोपी स्टिच आहे, सगळ्यात सोपी स्टिच आहे ही. शकता हे बघा, हे अशीच आपण पूर्ण ही जी मी लाईन पूर्ण आखलेली आहे ही आपण करून अशाच प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करायला लागणार आहे. प्रॅक्टिस केलं आणि रोजच्या रोज प्रॅक्टिस करायला लागणार आहे, कारण आपण रोज वेगवेगळे पॅटर्न शिकणार आहोत, त्यामुळे तुम्हाला ते परत रिपीट होणार नाही. त्यामुळं एकच जो रोजच्या रोज आपण इथं केलेला आहे ते तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागणार आहे, म्हणजे आपला क्लास पटपट कंप्लीट होईल, नाही तर ह्याला खूप वेळ लागेल आणि बाकीचा सगळा मग आपला मिस होईल. बघा, दिसते आली, याला चेन स्टिच म्हणतात. ठीक आहे, याची प्रॅक्टिस करा. आता आपल्याला याला काट मारायची, एंड not म्हणतात त्याला. याला आपल्याला स्टॉप करायचं. तर इथून ही अशी, आता इथं जिथून आपण बाहेर काढली तिथून आहे, त्याच्या बाहेर आपल्याला मग हे करायची आणि बाहेर खालच्या बाजूने काढून घ्यायची. आणि जसं आपण नॉर्मल गाठ पॅक करतो, नॉन हे करतो नॉर्मली आपण स्टिच वगैरे शिवल्यावर जशी गाठ मारतो, तुम्हाला दाखवते कशी. एक मिनिट. ही रिंगची पाठीमागची बाजू आहे. आता इथून आपण धागा बाहेर खाली काढला होता. आता इथून फक्त आपण याला एक नॉर्मल गाठ मारायची. हे आपलं लॉक झालं. ठीक आहे, तुम्हाला अजून एक मारायची असेल सेफ्टी, हां ठीक आहे. तर हे आपण असं चेन स्टिच केलेले आहे आणि हे कट करायचं. आलं लक्षात? तर ही पाठीमागं आपण उलटे करून याला लॉ कट लॉक मा केलेलं आहे. आता आपण चेन स्टिच बघितली, आता आपण बघणार आहोत बॅक स्टिच. आता हे चेन स्टिच तुम्हाला कळले असेल कर कशी करायची ती. आता हे बॅक स्टिच सांगते. जसं की मी आधी आपण केलं होतं, सुरुवातीला आपण धागा खाली का घाल घालून परत थोडासा बाहेरून वरती काढला. आता जिथून काढला आहे इथून जिथून खाली धागा घातला होता तिथूनच खाली घालायचा आणि पाठीमागे घ्यायचा. परत इथं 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 त्याच्यात अंतर सोडून धागा वरती घ्यायचा. ठीक आहे, आणि जिथून आपण धागा खाली घातला होता तिथून परत धागा आतमध्ये घालून हा जो धागा आहे त्या धाग्याच्या थोडंसं पुढं घ्यायचा. म्हणजे काय, बॅक स्टिच का म्हणतो की पुढं जाऊन परत माघार येऊन आपण एक स्टिच टाकायचा. आता ठीक आहे, परत जिथून आपण बाहेर खाली घातलं होतं तिथून परत हा जो धागा आहे त्या धाग्याच्या पुढं असं काढायचं. ठीक आहे, ही आहे ही चेन चेन स्टिच, ही आहे ही बॅक स्टिच. परत सेम इथून जिथून आपण धागा घातला होता तिथूनच घ्याय घ्यायचा आणि ह्या धाग्याच्या पुढील बाजूस, हे बघा ही जी बाजू आहे इथून ही अशी बाहेर काढायची. याला म्हणतात बॅक चेन स्टिच कशी केलं हे, इथून धागा सुई घातली, परत नीट बघा, हा जो धागा आहे ह्या धाग्याच्या पुढे दिसतंय, ह्या धाग्याच्या या हा जो धागा आहे ह्या धाग्याच्या पुढे आपण एक चेन स्टिच आणि अशाच प्रकारे तुम्ही प्रॅक्टिस करा घरी. काही इथे नसेल घेतलं तर ते तुमच्या शेजारील शॉपमध्ये कुठं मिळतं आहे का ते बघा, म्हणजे तुम्ही पण हे प्रॅक्टिस करू शकता.
वाटलं.
ठीक आहे, तर अशा प्रकारे आज आपण दोन चेन स्टिच शिकलेलो आहोत. आता पुढील याच्यामध्ये आपण बाकीचे फ्लॉवर्स वगैरे कसं करायचं हे आपण पुढच्या क्लासमध्ये बघणार आहोत. तर आजच्यापुरतं एवढंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला अपडेट मिळत राहतील. धन्यवाद.